नमस्कार मित्रांनो, बघा आपल्याकडे बघा आजोबा आले तर यांनी नागिन झाली होती. हे फक्त कुठून आलेत आणि दुखणं किती दिवसात राहिले सांगते. मामा, आज कितवा दिवस आहे आपण नागिन उतरित आहोत?
तीन दिवस.
तीन दिवस झालं.
हां.
पहिल्या दिवशी कसं होतं?
पहिला राग होत होते.
आग भरपूर होती आणि पुन्हा आग किती दिवस किती दिवसात कमी झाली चांगली?
हो. तीन दिवसात कमी झालं.
तीन दिवसात आग कमी झाली.
हो.
आणि सुरुवातीला बारीक फुटकुळे आलते ना?
हो.
आणि आता जागेवर आपण मंत्र टाकल्यावर जागेवर थांबली ना नागिन?
हा, थांबलं.
तर वाढत चालली होती.
हा, वाढ.
मोरून छातीहून महागाल्या मणकेवर गेली आहे. म्हणजे अर्धा येडा आणला होता.
हो.
बघा, अर्धा येडा आणला होता. बघा इथं छातीवर झालेली आहे. बघा इथून असं झाले ना, असंच इकडं बघा इकडं जास्त झालेली आहे. इथं बघा हे असं झालं ना, हे बघा इथं बा काय झालं, इथल्या ह्या बाजूला बघा फोड आले. तर आणि काय होतं मित्रांनो, असे प- ह्याच्यामध्ये पाणी राहतं आणि ही काय होतं मध्ये तुमच्या मणक्याला असेल कुठं असेल तिथं अं, ही बघा इकडं अर्धे अर्धेपर्यंत आली महाग लांब. आणि इथं पाणी होतं त्याच्यात आणि पाणीमधून निघालं का अं, त्रास होतो. तर नागिनीचा कुणी असं पेशंट असलं तर अं, फोन करा, आपण मंत्र टाकतो. मंत्र टाकून बघा आता मामाचा आज तिसरा दिवस आहे. मामा, आग आपली एकदम सगळी क्लिअर बंद झाली.
हा. क्लिअर झालं एकदम.
आता बघा आग जर राहिली पण काय होतं, ही मणक्याच्यामध्ये गरमी असती आणि मणक्यामधून जे खराब पाणी अ, अगर उकळलेलं तेल अंगावर टाकल्यासारखे फोड येतात मोठे मोठे. तर हे अर्ध्या अंगाला अ, आडा हाणला होता. तर हे नागिन उतरताना बी सगळा याडा हाणून लागतंय. सगळा याडा हाणल्यावर अ, आता ते काही लोक काही म्हणते पण चांगलं नसतं. उतरताना बी आपल्याला हे उतरा येत नाही. आता बघा आज तिसरा दिवस आहे, मामाची सर्व आग राहिले. आज मला कामाला जायचं होतं पण मामा मला घरी थांबलो या, दोन्ही काम बुडून घरी थांबावतो या. काम आलं तर मला आठ वाजता जायला का फोन आलता.
हा.
नाही म्हणलं बाबा आज बाबा येणार आहेत, मला नागिन उतरायची. अं, आपली बी गाडी गेली ती भराय पण ती ब युवराज माघारी आले, अं, गाड्या निघत नाही.
हा.
चला मित्रांनो, ही व्हिडिओ जेवढा होईल तेवढा शेअर करा, लाईक करा. मामा आता एकदम जीवाला कसं वाटतंय?
हा, व्यवस्थित वाटलं.
नाही तर माणसाला नागिन झालं कसं वाटतंय, गायला राहतं का नाही की? आणि डॉक्टरने काय सांगितलं तुम्हाला?
डॉक्टरने काय केलं, चेक केलं आणि त्या बाईने पाय पाहिलं मला पाठीमागं.
हां. हां.
बाबा म्हटले नागिन झालेली. मग त्यांनी काय केलं, गोळ्या आणि ती मलम टूप दिली.
आम
आग होत होती ना, ती टूप दिली मला लावायला.
हां. हां हां.
मग तिथून मग म्हणलं नागिन.
काहीतरी आयुर्वेदिक करा म्हणले का?
हां.
हां, बघ डॉक्टरनी सर सांगितलं आयुर्वेदिक करा, नाही तर मंत्र टाकणारा माणूस हुडका.
हां हां. आयुर्वेदिक करा म्हटलं तर.
हां, आपण काय नुसतं तीन दिवस मंत्र टाकलाय, काय अंगाला हात बी लावला नाही.
हो. नाही नाही.
अंगाला हात नाही काय, लांबून तुमच्या एक फक्त तोंडानं फूक मारली मंत्र म्हणून.
हो.
बघा मित्रांनो, मंत्रात पण एवढी ऊर्जा आणि ताकद आहे की मी त्यांच्या अंगाला हात नाही लावता फक्त मंत्र म्हणायचा आणि त्यांच्या अंगावर फूक मारायची. तीन दिवसात जखम आता सगळ्या खपल्या गळत्यात. आणि आता काय होतं, जास्त झालेले आणि वयोमानानं कसं असतं सहन होत नाही, ह्याची आग लई राहते मित्रांनो. पायाला अशी जर कुठं झाली तर माणूस पाय पाण्यात घालून ठेवायला सांगतो मी, एवढी आग राहते मित्रांनो. म्हणून ही माहिती राहावी म्हणून एक आपला व्हिडिओ काढलेला आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम.